नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथं ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आपण थोडं थोडं गरम पाणी पिठामध्ये टाकून मिक्स करणार आहोत. हे बघा, हाताच्या साहाय्याने पूर्ण एकजीव करून घ्यायचे. थोडं थंड पाणी पण आपण घेणार आहे. आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करत गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, छानपैकी असा आपण डो बनवून घेतलाय. आता कोरडं पीठ टाकून घेऊया. हे बघा, असं आपल्याला कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण भाकरी थापून घेणार आहोत. अशी गोल गोल फिरवत भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. साधारणपणे 9 ते 10 इंच भाकरीचा आकार होईल अशा पद्धतीने आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. आता मी भाकर तव्यावर टाकून घेणार आहे. एकतर तुम्ही अशा पद्धतीने पण उचलू शकता, नाहीतर डायरेक्टली जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही ताट पलटी करून पण भाकर हातावरती घेऊ शकता. आणि त्यानंतर आता ही भाकर आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशी दोन्ही हाताच्या साहाय्याने भाकर आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाणी लावून पूर्ण भाकरीला पाणी पसरून घ्यायचे. गॅसची फ्लेम फास्ट करून घेऊया. थोडी भाकर आपली खालून आपल्याला भाजून घ्यायची, नंतर आपण पलटी करणार आहोत. हे बघा, आता आपण बघूया आपली जी भाकर आहे तव्यावरची ती भाजली का. तर मग अशा पद्धतीने आपण आपली उचटणी घेऊन पूर्ण फिरवायची, त्यानंतर पलटी करून घेऊया.
खालच्या साईडने आपल्याला भाकर छानपैकी भाजून घ्यायची आहे. आपण बघूया आपली खालच्या साईडनी भाकर भाजली का, तर इथे भाकरी आपली भाजली. तर आपण आता आणखी एकदा मागच्या साईडनी भाजून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, आपली भाकरी इथे किती छान अशी टम्म फुगलेली आहे बघा. परफेक्ट अशी भाकरी इथे बनवून तयार आहे. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
And I like when you say I'm the one, you're so easy to love. You're easy to love. Yeah, you're so easy to love. And I like when you say I'm the one, you're so easy to love.